सुटला किन्हीकरांच्या मैदानातला दुसरा सेमी होतोय आणि दुसऱ्या सेमीमध्ये सुद्धा आठ गाड्या आहेत आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? शेवटच्या क्षणाला चालकपणा कोण मारतोय? पड्याल प्रणव ड्रायव्हर आणि आर शनी ड्रायव्हरचे
अशी सुंदर अशी गाडी पळाली सर्जा आणि बागलची. या सर्जा बैलाचे मालक श्री ज्वेलर्स पेठ वडगाव पेठ किनी, त्याचबरोबर संजय शेठ गाळे गारावाडी यांचा सर्जा आणि बागलची सुंदर गाडी पळाली. त्याबद्दल ड्रायव्हरला एक हजार रुपयेचा बक्षीस आहे आणि समायोजन करताना पाचशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
जवा जवा एका झोप्यात आलो तवा तवा या दोघांनी इतिहास घडवलाय. त्यात साथ लाभली आणखीन दोघाची. त्रिकुटाचा साज या मैदानात फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक चार.
बाबा वलेकर आणि ताना वलेकर आपला भाचा वाट बघतोय बघा. रोहित सेठ हेलगे, श्री ज्वेलर्स पेठ किनी आणि संजय शेठ गाळे गारावाडी यांच्याकडे ड्रायव्हरला एक हजार, समायोजन करताना पाचशे. मनपूर्वक धन्यवाद.
सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक चार व धावली गाडी साई प्रतिष्ठान द्वारे आणि असाचे बावीस वारे पेडगावकरांचा.